एक संदीप सरांचा प्रश्न आहे, डॉक्टर साहेब जिवंत पिल्ले कटिंग मार्केटसाठी काय किलोने विकली पाहिजेत? थोडंसं मी ह्या विषयी बऱ्याचशा वेळा सांगितले, बऱ्याचशा लोकांचे अजून मी तुम्हाला मेसेज दाखवतो की बऱ्याचशा लोकांचे मेसेज आले की आमच्या इकडे कोण जिवंत दराने घेत नाही, आमच्या इकडं असं कोण विकलंच जात नाही. तर मित्रांनो, जिवंत दरानुसार शक्यतो कुठंच विकलं जात नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या तुम्ही. कुणीही तुमच्याकडे येणारे जे खाटीक बांधव आहेत ते तुम्हाला जिवंत दरानुसार पैसे देणार नाहीत. मी जी पद्धत तुम्हाला सांगितली ती फक्त तुम्ही ह्या पिल्लाची अंदाजे किंमत काढण्याची पद्धत सांगितली आहे जिवंत वजनानुसार. म्हणजे हे पिल्लू माझं तीस किलोचं आहे तर आणि ह्याचं वय समजा पाच महिने आहे, तर मला माहिती पाहिजे ह्या पिल्लाचं वीस बावीस किलो मटण पडणार आहे, त्याचे पैसे किती होतात, खटकाला त्यातली किती मार्जिन राहणार आहे आणि मी ते हे पिल्लू कितीपर्यंत विकलं पाहिजे. जिवंत दराने तुमच्याकडून कुणीही पिल्लू घेणार नाही, मटण मार्केटचं तर नाहीच नाही घेणार, पण तुम्हाला तुमच्या पिल्लाची अंदाजे किंमत काढता यावी. तुम्ही वयानुसार त्याच्या वजनानुसार त्याची अंदाजे किंमत काढता यावी, त्याच्यासाठी मित्रांनो फक्त मी तुम्हाला जिवंत वजनानुसार दर सांगितलेत. माझं हे तीस किलोचं पिल्लू आहे आणि पाच महिने वयाचं आहे, ते जर माझं तीनशे पंच्याहत्तर ते तीनशे ऐंशी रुपये जिवंत किलो दराने जर गेलं, चारशे रुपयांनी गेलं तर उत्कृष्ट, तर मला त्याचे चांगले पैसे होतात. हा फक्त मी अंदाज सांगतोय, त्या पद्धतीने जाईल ना जाईल, तुम्हाला जर मिळाले तशा पद्धतीचे कस्टमर तर शंभर टक्के त्या चांगले पैसे होतील. माझा सांगण्याचा हेतू लक्षात घ्या, जिवंत दराने कोणीही तुम्हाला घेणार नाही.